नमस्कार मागील दोन तीन दिवसापासून एक फॉरेन नॅशनल हे देशाचे नागरिक हे नंदुरबार जिल्ह्यामधील अक्कलकुवा तालुकामधील जामिया इस्लामिया इशातुल उल उलून या इन्स्टिट्यूटचे कॅम्पस मध्ये राहत असल्याची एक चौकशी चालू होती दोन हजार पंधरा मध्ये सदर परिवार आ, आला होता वैलिड विजावर आणि त्यानंतर ते त्यांच्या विजा एक्सटेन्शन नाही झाला आणि तरी सुद्धा ते बेकायदेशीरपणे भारतात राहत होते त्या ते अनुषंगाने त्यांची चौकशी करून त्याचबरोबर जामिया इस्लामिया इशातून बोलून त्यांचे जे मॅनेजमेंट आहे त्यांना त्यांचे जवाब घेऊन पूर्ण चौकशी झाल्यानंतर अ सदर यमनी नागरिक यांचे तसेच त्यांना इतके वर्ष अकॉमोडेट केले आणि फॅसिलिटेट केले आणि त्यांना मदत केली या आधारावर जामिया इस्लामी इशा उल उलुमचे चेअरमॅन आहे गुलाम वस्तानवी व त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर हुझेफा वस्तानवी तसेच यमनी नागरिक खालेद इब्राहिम साले अल कादमी व त्यांची पत्नी खादिगा इब्राहिम कासिम अल नजारी यांचेवर काल उशिरा रात्री अक्कलकुवा पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस पंचवीस मध्ये बीएनएस त्याचबरोबर फॉरेनर्स ऍक्ट त्याचबरोबर टेलिग्राफ ऍक्ट या तीन अंतर्गत वेगवेगळे कलमानव गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे